बघणार आहोत की मार्गशीर्ष गुरूवार आहे समजा, किंवा आता हे जे तुम्हाला मी सांगितलेलं की मल्हारी सप्ताचा पाठ करा, माझ्याकडून तो अपलोड झालेला नाही, कारण तुम्हाला सांगितलेलं मी माझी एक्झाम वगैरे आहे. मी एका मिनिटात तुळशीला दिवा उदबत्ती लावून येते. हां, I am so sorry, मी तुळशीला उदबत्ती लावायला गेलेली, देव उदबत्ती. तर मी तुम्हाला सांगत होते की आपल्याला काय करायचं आहे, चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला मल्हारी मार्तंडाची सेवा करायची आहे. ज्यांना जमेल त्यांनी तेवढी करा. मंदिरात जाता आलं तर मंदिरात जावा. आणि गुरुवार गुरुवारी तुम्हाला उपास धरता नाही, सगळ्या गोष्टी आपण आज बोलणार आहोत. जिमीचा आवाज येतोय, सॉरी. तर गुरुवारी आपला पहिला गुरुवार येतो मार्गशीर्ष महिन्यातला. जर आपल्याला तर माहितीच आहे की पोथी वाचतो आपण, महालक्ष्मीचे पो पोथी वाचतो, मग त्याच्यासाठी आपल्याला पूजा मांडायची असते, कलश मांडायचा असतो. पण आता बघा बऱ्याच स्त्रिया आहेत ना, ज्यांना खूप मनापासून करायचं ना, त्या काय करतात, सकाळी लवकर उठून वगैरे ते सगळं करून जातात. पण कोणाकोणाला नाही जमत, समजा घरात कुणी आजारी माणूस असते किंवा लहान मूल वगैरे असतं तर नाही जमत. तर आपण काय करायचं आहे, फक्त ती पोथी जरी फक्त ना थोडीशी पूजा मांडून, म्हणजे पोथी फक्त देवापुढे मांडून एखाद्या पाटावर मांडून ना तुम्ही फक्त ते वाचलं ना घरी आल्यानंतर तरी चालतं. म्हणजे असं काही नाही आहे की तुम्हाला पूजा मांडता येत नाही, पण मनापासून तुम्हाला वाचायची आहे पोथी तर नुसती पोथी वाचा. कलश मांडणं खरंच खूप शुभ आणि चांगलं असतं, पण जर तुम्हाला कलश मांडायला पण वेळ नसेल किंवा रात्री लेट होत असेल घरी यायला, तर तुम्ही आहे ना फक्त परायण तर मग निदान ऐका तरी, कारण काय ऐकणं सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तर वाचायला तर तुम्हाला खरंच वेळ नाही मिळाला तर खरंच ऐका. मग तुम्हाला यूट्यूबवरती आपल्या पण चॅनलवरती येणार आहे पोथी, ती मी म्हणजे अपलोड करणार आहे. पण जर तुम्हाला कुठला पण चॅनलवरची ज्या चॅनलवरची आवडते ना ती ऐका, कारण ना हा मार्गशीर्ष खूप पुण्यदायी आहे. ज्यांना ही सेवा करायला मिळते ना ते खरंच पुण्य कमवणार आहेत.
तर ज्या पण इच्छा आकांक्षा, पण आता बघा तुम्हाला पहिल्या दिवशी जर हे मांडायचं आहे ना आपल्याला पूजा मांडायची आहे ना, तर संकल्प करू शकता. ज्या पण तुमच्या काही इच्छा आकांक्षा आहे संकल्प करा, संकल्प सोडा देवीला. आणि चार गुरुवार करायचे, चारच गुरुवार आहेत ह्या वर्षी, कधी कधी पाच येतात. शेवटच्या गुरुवारी पो अमावस्या आहे तरी पण तो गुरुवार धरला जाणार आहे चौथ्या गुरुवारमध्ये, त्यामुळे शेवटच्या पण गुरुवारी आपल्याला करायचं आहे पूजा मांडणी आणि उद्यापन करायचं. तर ज्यांना पूजा मांडायला नाही जमत त्यांनी फक्त पोथीची पूजा करा देवाच्या पुढे आणि पोथी वाचा, हळदी कुंकू वाहून देवीला मा-, माफी मागून मग फक्त पोथी जरी वाचली तर चालेल. असं षोडशोपचारे पूजा केलेली कधीही चांगली, पण जर नसेल जमत, काहीतरी कारण असेल, काही अडचणी असेल तर, किंवा तुम्हाला कधी कधी बाहेर वगैरे जावं लागतं, पण त्यावेळेस ना तुम्हाला फक्त पोथी वाचायची आहे. उपास धरणं ॲक्च्युली उपास धरायचा असतो, पण ज्यांना उपास धरणं खरंच शक्य नाही आहे त्यांनी उपास नाही धरला तर चालेल, फक्त पोथीचं वाचा. आता मला पण ना उपास धर धरायला नाही जमत, कारण बरेच असतात काय काय तक्रारी, कधी गोळ्या चालू असतात काय असतं, तर मी पोथी मात्र वाचते संध्याकाळी. सकाळी पण नाही जमत, संध्याकाळची सवय झाली आहे दिवाबत्तीच्या वेळेस हे सगळं देवाचं करायचं, तर मग संध्याकाळच्या वेळेस पोथी वाचायची, आरती करायची, मग गोडाचा नैवेद्य दाखवायचा संध्याकाळी. उपवास असेल तरी आणि नसेल तरी पण गोडाचा नैवेद्य दाखवून मग आपल्याला संध्याकाळी आपला उपवास सोडायचा किंवा देवीची प्रार्थना, गोडाचा नैवेद्य दाखवायचा. चारही गुरुवारी काही करा तुम्ही, खीर वगैरे काही पण केलं तर चालतं, शिरा खीर काही करा, कधी बाहेरून आणण्यापेक्षा घरातच बनवलेलं कधीही चांगलं, हेल्दी. तर अशा प्रकारे मग त्याच्यासाठी काय लागतं, जर पूजा मांडणार असेल तर पाट लागेल, चौरंग किंवा पाट, मग कलश लागेल. त्याच्यासाठी दरवेळेस तुम्ही जेव्हा आपण करता तेव्हा आंब्याची पाच किंवा सात पानं किंवा पाच झाडांची पाच पानं किंवा पाच झाडांच्या ढाळ्या, थोडीशी फुलं, पाटावरती तर लाल कपडा अंथरतो तेव्हा त्याच्यावरती आपल्याला तांदूळ कलश मांडतो, मग कलशाला लावून घ्यायची कुंकवाची, हळदी कुंकवाची, मग त्याच्यामध्ये पैसे कलशामध्ये आणि मग त्याच्यावरती नारळ ठेवायचं. लक्ष्मीचं रूप असतं नारळ, आपण त्याला मुखवटा लावू शकतो. कुणी कुणी तर बघा आजकाल लक्ष्मीची मूर्ती पण आणून ठेवतात, तर लक्ष्मीची मूर्ती आणायला नाही जमलं तर फक्त कलश मांडा, लक्ष्मीच्या रूपालाच तो कलश असतो, तर कलश मांडा आणि त्याला जर तुम्हाला मुखवटा लावता आला तर मुखवटा लावा नारळाला, नाहीतर कोणी कोणी बघा ब्लाऊज पीसचं वगैरे असं वस्त्र बनवतात आणि लावतात, ते पण छान दिसतं. जसा वेळ असेल, ज्यांना वेळ असेल त्यांनी करा, ज्यांना वेळ नसेल त्यांनी फक्त पोथी मांडून निदान पूजा करून पोथीची फूल अन अक्षदा म्हणजे हळद कुंकू वगैरे वाहून मग ते पोथीचं वाचन करायचं आहे. आणि पोथीचं वाचन झाल्यानंतर मात्र आपल्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे गुरुवारी संध्याकाळी. आता मोस्टली आहे ना ह्या मंथमध्ये म्हणजे ह्या महिन्यात ना मोस्टली मांसाहार वगैरे करत नाहीत. आता प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळं असतं, कुणाच्या घरात म्हणजे लागतंच मांसाहार, मग ते करतातच. तर ज्यांनी हे केले ना पूजा वगैरे मांडतात ना, ज्यांना पोथी वाचतात ना, त्यांनी मांसाहार नका करू. म्हणजे किती पण तुम्ही आवडीचं असेल ना तर ह्या मंथमध्ये नका करू. मार्गशीर्ष मंथमध्ये अठरा अठरा मा अठरा सॉरी डिसेंबरपर्यंत आपला शेवटचा गुरुवार संपतो, मग त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. त्याच्या अगोदर तुम्हाला बघा दत्त जयंती येते. आता उद्या परवा चंपाषष्ठी येईल बुधवारी, मग त्याच्यानंतर पहिला गुरुवार, मग चार डिसेंबरला दत्त जयंती. असा हा खूप पवित्र महिना आहे. जेवढं कराल तेवढं कमी आहे. श्रावणासारखा, दिवाळीसारखाच हा पण पवित्र महिना असतो. ह्याच्यामध्ये पण आपल्याला भगवंताची, देवाची, लक्ष्मी मातेची मोस्टली खूप पूजा करायला मिळतं, खूप समाधान मिळतं. आणि ही पूजा केल्यानंतर आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा किती प्रसन्न वाटतं ना आपल्या घरामध्ये. तर तसं मग मला तुम्हाला तेच सांगायचं की त्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून पुसून वगैरे. आता ज्यांना प्रॉब्लेम आहे समजा, कधी कोणाला बॅक पेन असतो, कोणाला गुडघ्याचे प्रॉब्लेम असतात, घरात कोणी पुसायला नसेल तर निदान झाडू वगैरे मारून तरी स्वच्छ करा. ॲक्च्युली करायचंच असतं, पुसायचं असतं. आता कुणी म्हणतं गुरुवारी फरशी पुसू नये, कुणी म्हणतं क्लिनिंगसाठी करायची. तर आपल्याला जसं जसं माहिती आहे तसं करा तुम्ही. पण गुरुवारी मोस्टली आपण पुसतोच फरशी, पण कोणी कोणी असं सांगतं की गुरुवारी शक्यतो पुसायची नसते, तुम्हाला पुसायची असेल तर बुधवारी रात्रीच पुसून घ्या वगैरे असंही म्हणतात. तर वेगवेगळ्या प्रथा दरवेळेस निघत राहतात. आपण जुन्या रूढी पण थोड्याफार पाळल्या पाहिजेत आणि नवीन पण धरून चाललं पाहिजे, कारण जुनं पण तेवढंच महत्त्वाचं आणि नवीन होतसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण थोडाफार आधुनिकपणा पण आपल्याला घ्यावाच लागणार आहे, आधुनिकता पण आपल्याला त्याच्यासोबत चालावंच लागणार जर आपण इथे आहोत तर. पण आता उद्या चंपाषष्ठीसाठी पण तुम्ही थोडीशी सेवा करा. मला मार्तंडांचा जप येतोय, एकशे आठ वेळा मी अपलोड करणार आहे आपल्या चॅनलवरती. सप्तशती जमलं तरच करणार. मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं चौदा अध्याय आहेत त्याच्यामध्ये, आणि मला माझ्या परीक्षेमुळे मला नाही अपलोड करायला मिळाले. तर गुरुवार मात्र आपल्या पोथी नक्की येणार आहे, त्यामुळे गुरुवारी नक्की कनेक्टेड राहा. सकाळी लवकर अपलोड करणार आहे, म्हणजे ज्यांना पण ऑफिसला वगैरे जायचं असेल त्यांनी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही फक्त मोबाईलवर स्पष्ट उच्चारात असतं आपलं, त्यामुळे तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही आहे. जेव्हा पण तुम्ही ऑफिसवरून याल किंवा सकाळी जाणार असाल तेव्हा पूजा मांडा, तुमचं समोर बसा वाटल्यास तिथे ध्यान करून आणि तिथे फक्त ती पोथी लावा. समजा बसायला वेळ नसेल तर तुमची कामं वगैरे, ऑफिसची कामं, स्वयंपाक, किचन उरकेपर्यंत निदान कानावरती पडू द्या, कारण त्याचं का असे ना काहीच न करण्यापेक्षा तेवढं तरी फळ आपल्याला मिळणारच आहे. तर हे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जसं आता तुम्हाला काय काय लागणार ते पण मी सांगितलं. पूजेसाठी अगोदरच अवेलेबल करायचं. बघा कोणी कोणी वेणी पण आणतं लक्ष्मीला घालायला, म्हणजे त्या कलशाला घाला, कोणी मूर्ती घेऊन येतं, कोणी कलशालाच सजवतं, त्याला मुखवटा वगैरे नथ वगैरे घालून मग वेणीवरती घालून मग ते असं वस्त्र पण रेडी मिळतं, पण कोणी कोणी ब्लाऊजचं वस्त्र बनवून त्याला असं गुंडाळून वगैरे छान बनवतात. म्हणजे असं लक्ष्मीचं रिअल अशी लक्ष्मी आहे आपल्या घरात आली येऊन बसली असं वाटतं, म्हणजे ते फील येतं आपल्याला, तेवढं असं समाधान मिळतं घरात, असं प खूप पावन प्रसन्न वाटतं. तर ह्याच्यासाठी तुम्हाला आता दोन तीन दिवस आहेत अजून आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचा पहिला गुरुवार करण्यासाठी, तर तयारी करून ठेवा. ज्यांना नाही जमत कलश म्हणाल त्यांनी फक्त पोथीची पूजा करा, पोथीला हळदी कुंकू फुल वाहून मग वाचा, किंवा नाही वाचायला जमत असेल, नाही वेळ मिळत असेल, काही प्रॉब्लेम असतील बसण्याचे, हेल्थ इश्यूज असतील तर.
ऐका तरी ऐकाचं. लक्ष्मीचा मंत्र ऐकायचा दिवसभरात, स्तोत्र ऐकायचं, महाअष्टक ऐकायचं महालक्ष्मीचं, त्या दिवशी पोथी वाचायची, ऐकायची, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपल्याला नुसता फक्त वेळ नाही वेळ नाही करून चालणार नाही आहे, कारण वेळ तर कोणाकडेच नाही आज. आपलं कंटिन्यू नेटवर्क चाललेलं आहे. मी आता लाईव्ह थांबवते. उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगते की अजून काय सेवा राहिल्या असतील आणि काय करायचं आहे तुम्हाला, गुरुवारची सेवा कशी करायची आणि चंपाषष्ठीसाठी पण तुम्हाला परवासाठी काही तर थोडीफार तयारी करायची आहे. चला, माझं नेटवर्कने खूप गोंधळ घातला होता. आता आपण आपली लाईव्ह थांबूया. उद्या थोडीशी ला एक्स्ट्रा जास्त घेते, जास्त वेळ. तर ज्यांनी ज्यांनी लाईव्ह जॉईन केलं होतं त्यांना मनापासून धन्यवाद. Thank you so much. कारण ना आता मला सारखं नेटवर्क गेलेलं, सगळे लिंक तुटून गेली आहे, म्हणून मी तुम्हाला पुन्हा संध्याकाळी आपण उद्या भेटूया. सकाळी मोस्टली नाही करणार आहे, सकाळी थोडंसं काम आहे. तर संध्याकाळी आपण नक्की भेटू. आपल्या चॅनलला भेट द्या, कारण भक्तीचे व्हिडिओज खूप सारे आपल्या चॅनलवरती आहेत आहेत. छोटे छोटे सोपे सोपे उपाय आणि छोटे छोटे मंत्र आरती आपल्या चॅनलवरती आहेत, ओरिजिनल आवाजात आहेत, विदाऊट एनी म्युझिक वगैरे त्याचा. त्याच्यामुळे तुम्हाला खरंच त्याचा फायदाच होणार आहे, लाभच होणार. चला, thank you so much. आपली लाईफ थांबवते तर उद्या संध्याकाळी पुन्हा सात वाजता भेटू. Thank you so much. Bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye bye.